सर्वांना ओम साईराम. हे व्हिडिओ आहे पशुपतीनाथ व्रताचं उद्यापन कसं करावं ते मी सांगितलेलं आहे. आणि उपवास व्रत पशुपतीनाथाचे उपवास म्हणजेच व्रत कसं करावं हे व्हिडिओ मी टाकलेला आहे माझ्या चॅनलवर, ते तुम्ही नक्की जाऊन पहा. आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
चला मग, ओम साईराम सगळ्यांना.
सर्वांना ओम साईराम. चला तर पाहूया सगळी माहिती.
ओम साईराम मैत्रिणींनो, आज माझा आहे पशुपतीनाथाचा व्रत आणि तुम्हाला सांगितलं होतं मगाशी मी की तुम्हाला मी काय काय घ्यायचं असते उद्यापनाला ते ते सांगत आहे. सहा दिवे प्रत्येक सोमवारी घ्यायचे आणि हा प्रसाद ह्याच्यात गंध वगैरे सगळं काही आहे. मेन म्हणजे आपल्याला हा नारळ घ्यायचा आहे आणि रक्षाचा जो दोरा असतो ना तो बांधायचा आहे, धागा, रक्षाचा धागा. आणि ही दक्षिणा आपल्याला जेवढी जमेल तेवढी दक्षिणा घ्यायची. मी अकरा रुपये दक्षिणा घेतलेत आणि माझ्याकडे बेल नाही आहे, बेल नसल्यामुळं मी काय केलंय एकशे आठ मुग घेतलेले आहेत, एकशे आठ मुग घेतलेले आहेत. आणि हे आपल्याला एक एक मूग एक श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून महादेवाच्या पिंडीवर व्हायचं आहे. आणि हे फुलं, धूप, अगरबत्ती आणि हे जवस वगैरे काय आहे, तांदूळ आहेत, भस्म आहे आणि हे नारळ. मेन म्हणजे नारळ आणि दक्षिणा महादेवाला अर्पण करायची असते. तर चला, मंदिरात जर गर्दी नसेल तर मी तुम्हाला मंदिरात कशी पूजा करते, मी नारळ कुठं ठेवते, कसं ठेवते ते तुम्हाला सगळं काही दाखवते, ते तुम्ही नक्की पहा. चला,
मंदिरात गेलं की अगोदर नंदीला नंदीचा अभिषेक करायचा पाण्यानं, त्यांना भस्म चंदन वगैरे लावायचं, ता अक्षता म्हणजे तांदूळ टा टाकायचे त्यांच्या डोक्यावर, खांद्यावर वगैरे, आणि गंध वगैरे लावायचा त्यांना, फूल पान जे असेल ते आपलं व्हायचं नाही का. अगोदर नंदीची पूजा करायची मंदिरात गेल्यावर, नंतर मग महादेवाची पूजा करायची. इथं मी सकाळीच पंचामृत आणलेलं होतं महादेवाला. पंचामृताने सकाळी म्हणजे अभिषेक वगैरे केला. संध्याकाळी जे म्हणजे प्रदोष काळाला जेव्हा यायचे तेव्हा पाण्याचा म्हणजे जलाचाच अभिषेक करायचा. ते जलाचा अभिषेक वगैरे केला. नंतर मग पूजा तयार पूजा करायला बसले म्हणजे. आणि नंतर जे दिवे आपल्याला सहा दिवे घेतलेत आपण, त्याच्या खाली तांदूळ किंवा फुलाच्या पाकळ्या ठेवायच्या आणि त्याच्यावरती दिवे ठेवायचे. नुसते जमिनीवर दिवे ठेवायचे नाहीत, महत्त्वाचं. आणि त्यानंतर मग दिवे लावायच्या अगोदर प्रसादाचे तीन भाग करायचे, त्यानंतर मग दिवे प्रज्वलित करायचे. तर पाहू शकता तुम्ही, आता मी प्रसादाचे तीन भाग करत आहे आणि नंतर मग दिवे प्रज्वलित करायचे. पूर्ण समप्रमाणात हे करायचं आणि दिव्यांना भस्म लावायचा. आपला जो महादेवाला भस्म लावतो ना तो भस्म लावून घ्यायचा.
आता इथं पहा अगरबत्ती वगैरे लावून घेतली आहे आणि त्यानंतर मग आता धूप लावून घेते. आणि धूप लावल्याच्या नंतर आपलं जे श्रीफळ आणलेलं होतं ना ते महादेवाला म्हणजे दाखवून दक्षिणा वगैरे सगळं काही तिथं महादेवासमोर ठेवायचे असं. तर पाहू शकता तुम्ही. आणि त्यावरती अक्षदा फूल अर्पण करायचं आणि महादेवाला प्रार्थना करायची, हे महादेवा मी तुझी पूर्ण व्रत केलेलं आहे, तुझा आशीर्वाद सदैव राहू दे पाठीशी असं म्हणायचं. तर पाहू शकता आता मी जे मुग आणलेले होते ते एकशे आठ मुग मी आता अर्पण करत आहे महादेवाला.
कार्येषु सर्वदा सुख करता दुःख. आता मैत्रिणींनो मी उपवास सोडत आहे. अगोदर हे पहा, जे तीन भाग केलेला शिरा होता ना तो प्रसाद अगोदर मी खाणार आहे. हे पहा, हे बटाटा भजी, ही कांदा भजी, ही पालकाची भाजी, कढी, भात आणि चपाती एवढा मेनू केलेला आहे मी. एवढा मेनू केलेला आहे. आता मी उपवास सोडून घेते आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. ओम साईराम.